Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने प्रदोष व्रताची कथा ऐकणार आहोत. सोमप्रदोषाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शालिनी भक्तिसागरवर संपूर्ण सोमप्रदोषाच्या सेवा आलेल्या आहेत. तिकडे त्या चॅनलला सर्च करा आणि सबस्क्राईब करून तुम्ही 1 तासाच्या सेवा ऐकू शकतात. शिव अष्टक, लिंगाष्टक, शिवाचे 1000 मंत्र, प्रदोष व्रताची कथा असे आणि 108 शिवाचे नावं शालिनी भक्तिसागरवर आलेले आहेत. तुम्ही त्या चॅनलला सर्च करा. ते माझं मोठं चॅनल आहे, त्या चॅनलला भेट द्यावी. आता आपण या चॅनलच्याद्वारे सत्यरथ राजाची कथा, प्रदोष व्रताची कथा ऐकणार आहोत. कोणी चॅनलला ह्या चॅनलवर बी नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. प्रदोष व्रताची कथा. सदाशिवी 4 अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायश्चित्ताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती, दिव्य ज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख 6 महिन्याच्या आत नाहीसे होते. 1 वर्षभर प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. 12 वर्ष प्रदोष व्रत आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालून येते. व्यास महर्षींनी हा महिमा सांगितला आहे. जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला याच जन्मी खूप दुःख प्राप्त होईल, क्लेश सहन करावे लागतील. महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणतो तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्याची भक्ती आणि ज्ञान खोटे आहे असे त्याला समजावे. त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे समजावे. आणि पार्वती परमेश्वरावर त्याचे मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणी नाही, हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीशी होतात. आता मी तुम्हाला एक कथा सांगते असे म्हणून सूत, शौनिक आदी ऋषींनी शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागली. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करीत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये 7 दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते, पण शत्रू नगरात शिरताच ती एकटी चोर वाटेने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूप काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पुन्हा पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण देवाची गती गहन आहे. तिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे. ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानावनात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वती पुन्हा या वनात संचार करीत आहे असे वाटत होते. प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जीव शब्द तळ हातावर जिचा शब्द तळहातावर झेलण्यासाठी 100 दास दासी पुढे मागे असत, त्या राणीला आज भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हते. राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती, पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती राणी झाडाखालीच प्रसूत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला, पण ती आता तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काही सुचेना. अजान अभर्काला तेथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशा अवस्थेत बसत उठत जवळ असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला, मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटा पडला होता आणि जंगलात त्या वृक्षाखाली मोठमोठ्याने टावा फोडून रडत होता. त्याच्या रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्या कडेवर 1 वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जगात नात्याचे कोणी नव्हते. त्या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला कधीच काही समजेना. या कोणत्या बरं जातीचा असेल, त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? आपण उचलून न घ्यावे तर या जंगलातील हिंसू पक्षी याला मारून टाकतील. काय करावे क्षणभर तिला काहीच सुचेना. तेवढ्यात एका यतीच्या वेशाने भगवान शंकर तेथे आले. त्यांनी सांगितले की तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने, याच्यामुळे लवकर तुझा भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्या मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसरा कोणाला ही गोष्ट सांगू नकोस. एखाद्या दारिद्र्य माणसाला परीस सापडावा, चिंतामणीला रत्न सापडावा, असा दारिद्र्य माणसाच्या आपाप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपाप अमृत पडावा, तसा हा बाळ आता तुला सापडला आहे. त्याचे तू पालन नीट जीवाभावाने कर. एवढे सांगून शंकर लगेच गुप्त झाला. मग उमेने दोन्ही पुत्र उचलून प्रवासास सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने शुचिव्रत ठेवले. राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांना कडे खांदेवर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागित असे. कोणी विचारले तर माझे पोटचे दोन्ही मुलं आहेत असे सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली. पूजा पाहत तेथे उभी राहिली. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्याने निरखून पाहत शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची गती किती विचित्र आहे. पहा, हा खरं तर राजपुत्र, पण आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा घेण्यासाठी आपल्या समोर आला आहे. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले. त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात. तुम्हाला भूत भविष्य आणि सर्व काही माहीत आहे. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आईवडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत ते मला सांगा. तेव्हा तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूने त्याच्या नगरावर हल्ला केला. नगराला सर्व बाजूंनी वेढा पडला. तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूशी लढायला रणांगणात गेला. शत्रूंना ठार मारले हे खरे, परंतु नंतर पूजा पूर्ण न करता सत्यरथाने जेवण केले.
पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे तो जन्मता अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून भगवान शंकराची चालू असलेली पूजा अर्धवट करून कधी उठू नये. पूर्ण पूजेचा पुण्यफळ मिळत नाही. म्हणून कोणीही चालू असताना भगवान शंकराची पूजा सोडून जाऊ नये. त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला, म्हणून ती पण मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून हा जन्मता आई वडिलांना पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधीही शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात आणि सरस्वती वीणा वाजवत असते. पुरहर सुस्वर बासरी वाजवत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असते. भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा परममित्र जो यक्षपती हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष, गंधर्व, किन्नर, देव तेथे सभोवती उभे राहून शंकराचे नित्य पाहत असतात. असा भाग्यवान प्रदोष काळ आहे. भाग्यवान प्रदोष काळ 4:30 तर 6:30 पर्यंत असतो. या प्रदोष कालावर भगवान शिवाने विष प्राशन केले, म्हणून या प्रदोष कालाला एवढे महत्त्व आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले बहुमूल्य असे ज्ञान दिले. आपल्याला आता मी शरण आली आहे. आता माझा हा पुत्र दारिद्र्य का झाला हे सांगावे. उमा विनयाने म्हणाले, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण दान मात्र कोणाला अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच हा जर परअन्न चोरून खाल्ले तर चोरणाऱ्याची जीभ जळते. परस्त्रीशी अभिलाषा धरली म्हणजे अभिलाषा धरण्याचे डोळे मात्र जळतात, अंधत्व येते, लक्षात ठेवायला हवे. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले की मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींना त्यांना पंचाक्षर मंत्र दिला. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कर असे सांगितले. प्रदोष व्रत कर असे सांगितले. पक्षप्रदोष, सोमप्रदोष, शनिप्रदोष हे जास्त सर्वात महत्त्वाचे असतात. सोमप्रदोष, शनिप्रदोष संतान प्राप्ती, धनप्राप्तीसाठी महत्त्वाचे आहेत. या त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. 3 घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी, नंतर कर्दळी केळीचा छानसा मंडप तयार करावा. सुगंधी फुलाच्या माळा सोडाव्या. स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे. पांढरे शुभ्र गंध, पांढरी सुवासिक फुले शंकराला व्हावी. आपल्याला श्री शंकराचे लिंग स्थापन करावे आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे. मनोभावे यथासांग शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुरांतकाची पूजा करावी. उजव्या बाजूला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टसिद्धी, महासिद्धी, अष्टभैरव यांची योग्य प्रकारे पूजा करावी. 8 दिशांचेही पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ अतिशय निर्मळ भोळा साम सदाशिव. भोळा साम सदाशिवाला कपट चपट दिखावा चालत नाही. भोळा साम सदाशिवाला साधी भोळी अशी सेवा चालते. जो कोणी श्रद्धा आणि विश्वासाने भोळा साम सदाशिवाची पूजा करतो, भोळा साम सदाशिव त्याच्या हृदयात जाऊन त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतो. कोटी चंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतल असा भोळा साम सदाशिव आहे. अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेला धर्मगुप्त, सुचिव्रत या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला. मग ते दोघजण काही दिवस एक चक्री नगरात राहिले. दोघांनी 4 महिने प्रदोष व्रताचे मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून आचरण केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. अशा रीतीने ते दोघंजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरतात. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्या समोरची दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोहरांनी काठोकाठ भरलेला हंडा त्या दरडीमधून बाहेर आला. आपल्या घरी तो हंडा सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपला भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग देऊ केला. पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. ते रोज नियमितपणाने शिवपूजनात रंगून जात होते. एकदा दोघंजण एका वनात विहार करण्यासाठी गेले होते. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींच्यात एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत राहिला. धर्मगुप्ता, परस्त्रीकडे असे पाहू नको. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्याचे शौर्य हरण करतात. अशा स्त्रियांचा सहवास करणे म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. सुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगत म्हटले. पुढे गेल्यावर त्याला गंधर्व राजाची कन्या अशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. अशुमती या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले की तिच्या वडिलांनी महेशाला म्हणजे शंकराला विचारले होते, माझी ही स्वरूप सुंदर परमप्रिय कन्या मी कोणाला देऊ? तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाले होते की धर्मगुप्त नावाच्या सत्यरथ राजाचा मुलगा आहे, तो माझा परमभक्त आहे, त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितलेला तो तरुण हाच तर नाही? हा किती तर सुंदर दिसतो. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्र जणू काही वर आलाय असे वाटत आहे. अशुमती स्वतःशीच असा विचार करीत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली. मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले. अशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्या जवळ बोलवले. त्याच्यासाठी तेथे मऊ मऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही आता मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असून अशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नाही, लाजत होती. शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. आपला मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करीत आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुमच्या कमलाभोवती गुंजन करीत आहे. प्रिया, आपली म्हणा. मग अशुमतीने आपल्या हातांनी हलकेच गळ्यातील तेजस्वी मौक्तिकांची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाही. माझ्या वडिलांना ठार करून माझे राज्य शत्रूने घेतले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण 3 दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व सांगून येथे लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून तेथून अशुमती चटकन निघून गेली. धर्मगुप्ताने सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली. शांडिल्य ऋषीच्या कृपेचा हा प्रसाद त्याच्या चटकन लक्षात आला. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासून गुरुही त्याचे रक्षण करतो. दोघा भावांनी सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आई वडिलांना सांगितले. गंधर्व आईलाही सांगितली. गंधर्व कन्या अशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेले होते. या तरुणाची आतुरतेने वाट पाहत होते. दोघे येताच आपला सर्व गुणसंपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्याला आणण्यासाठी पालखी सामोरी पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेला लगेच तेथे बोलावून आणले आणि मग 4 दिवस मोठ्या थाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा झाला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागिने त्याने सन्मानाने विहिणीला अर्पण केले. 1 लाख रथ, 10,000 हत्ती, 1 लाख सुंदर घोडे, 1 लाख दासदासी, रत्नांचे भांडार, स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावयाला अर्पण केले. अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापतीही त्याच्याबरोबर दिला. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्याबरोबर मंगलवाद्याचा गजर होत होता. चतुरंग सेना सभोवताली होती. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्याने विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणाऱ्या दुर्मर्षण राजाला त्याने धरून आणले, पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला. उमा मातेला आपला ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे 1000 वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलवून आणले. 100 पदम मोहरांची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केली. अनेक रत्न, अलंकार, वस्त्रही सन्मानाने अर्पण केले. त्याच्या शिवशक्तीमुळे, शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरण सर्व त्याच्या राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर्णन करीत होते. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरलेला होता. अशुमतीही सुखात राहत होती. 10,000 वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे समाधाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले. शंकरांनी मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्याच्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला. आई, भाऊ आणि पत्नी अशुमतीसह राजा कैलासाला गेला. तेथे शिवदर्शन होता सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घाला. भक्तांच्या कैवारी शंकराने त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले. आपल्या जवळ त्याला अक्षयपद दिले. असे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात किंवा ऐकतात त्याचे सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण करत असतो आणि त्याच्या मागील सर्व पापांचा नाश होतो. जे जेथे जातील तेथे त्यांना यश, कीर्ती, विजय मिळतो. असे धर्मगुप्ताचे आख्यान होते. जो कोणी जे प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचेही भय राहत नाही आणि त्याच्या घरी महालक्ष्मीचा सदैव वास असतो. त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. शेवटी त्याला शिवचरणापाशी जागा राहते. असा ही कथा होती प्रदोष व्रताची. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही प्रदोष व्रताची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझ्या हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.